पर्यटनाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील जनतेच्या हाताला काम मिळणार असल्याचं प्रतिपादन आमदार सुभाष देशमुख यांनी केलं आहे.
एक गाव एक उत्पादन करण्याचा संकल्प नागरिकांनी करावा. पर्यटनाच्या माध्यमातून रोजगार निर्मिती होऊन ग्रामीण भागातील जनतेला हाताला काम या माध्यमातून मिळणार असल्याचं प्रतिपादन आमदार सुभाष देशमुख यांनी केलं. ते होटगीच्या प्रादेशिक पर्यटन केंद्राच्या लोकार्पण सोहळ्याच्या कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते.
पहिला टप्पा म्हणून 4-5 कोटीचा मिळाला, अजून दुसऱ्या टप्प्याला आपण प्रस्ताव देतोय 3-4 कोटीचा, 5 कोटीचा. जसं जसं होईल. बाजूला आता पाहिलं असेल तुम्ही, थोडंसं एक निसर्गमय वातावरण तयार केलेलं आहे. पलीकडं तलाव मोठा आहे, तिथं तलावात सुद्धा एखादी बोटिंग करायचं कल्पना आहे. याचबरोबर साई मंदिर आहे. आणि मग निसर्गमय म्हणजे वातावरणामध्ये आपल्या सर्वांना इथे एक दिवस राहता यावं, जाता यावं. आणि मग इथे येणाऱ्या माणसाला मग कुणाला जेवण लागतं, कुणाला चहा लागतो, कुणाला मुक्कामाची सोय लागते, कुणाला गाडीची सोय लागते, वेगवेगळ्या प्रकारचे रोजगाराला साधन मिळतं. आणि म्हणून मला असं वाटतं की इथं बोलवायचा हेतू असा आहे, तुम्ही तुमच्या गावात सुद्धा अशा प्रकारचं काहीतरी करण्याचं मला पाहिजे. मी माझ्या माझ्या परीने करतोयच, पण तुमच्या नजरेत असल्यामुळं तुम्ही हे पाहावं.
याप्रसंगी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष रामप्पा चिवडशेट्टी, भारतीय किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष जगन्नाथ गायकवाड, दक्षिण विधानसभा प्रमुख हनुमंत कुलकर्णी, दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष संगप्पा केरके, उत्तर तालुका अध्यक्ष राम जाधव, उत्तरच्या अध्यक्षा वैशाली पवार आदींची उपस्थिती होती. होटगीच्या प्रादेशिक पर्यटन केंद्राचं लोकार्पण आमदार सुभाष देशमुख यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. या केंद्राच्या उद्घाटनाचा मान दक्षिणच्या भाजपा महिला आघाडीच्या अध्यक्षा अंबिका पाटील यांना देण्यात आला. पाटील यांनी फीत कापून या पर्यटन केंद्राचं उद्घाटन केलं. कार्यक्रमात सूत्रसंचालन अतुल गायकवाड यांनी केलं, तर शहर अध्यक्ष नीलिमा शितोळे यांनी आभार मानले. याप्रसंगी पंचक्रोशीतील नागरिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.